कंथेवाडी येथे भव्य कबड्डी स्पर्धेत अजिंक्यतारा क्रीडा मंडळ प्रथम. वाघाची तालीम कंथेवाडी, तालुका राधानगरी यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त 50 किलो वजनी गटाच्या भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन आमदार शंकर धोंडी पाटील विद्यालयाच्या पटांगणावर करण्यात आले होते.
कार्यक्रमाची सुरुवात तुकाराम कवडे महाराज यांच्या अध्यक्षतेखाली धीरज करलकर यांच्या हस्ते करण्यात आली. या कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक अजिंक्यतारा क्रीडा मंडळ कंथेवाडी, द्वितीय क्रमांक युवा अनाजे तर तृतीय क्रमांक वाघाची तालीम कंथेवाडी यांनी जिंकले. तर उत्कृष्ट चढाईसाठीचा चषक समर्थ व्हाटवळ यांनी मिळवला. बक्षीस वितरण तालमीचे अध्यक्ष वैष्णव डवर व मंडळाचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राध्यापक बी. के. पाटील, योगेश पाटील, साताप्पा उर्फ शिवकुमार पाटील, विशाल पाटील यांची उपस्थिती होती. या कबड्डी स्पर्धेत 32 संघांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे निवेदन कपिल पाटील यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.